नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा gravy manchurian. इथं मी पत्ताकोबी अशी खिसून आणि बारीक अशी खिसून घेतली आणि चांगली स्वच्छ धुवून घेतली, पाणी बी काढून घेतले सगळं. आता याच्यात टाकते सगळी आणि खिसून घेतले गाजर पण, बारीक चिरलेला कांदा, थोडंसं अद्रक लसूण आणि हिरवी मिरची याचं पेस्ट करून घेतले मी, हे बी टाकते. आता याच्यात टाकते थोडीशी शेजवान चटणी आणि थोडंसं मीठ. आता हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं आता मिक्स करून घेते असं. हे बघा आता मी मिक्स करून घेतले मी. आता याच्यात टाकते बघा काळी मिरीची कूट. आता हे बी आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात बघा बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आणि आता ह्याच्यात मी टाकणार आहे बघा कॉर्नफ्लोअर आणि मैदा. हे बघा जसं आपल्याला पाहिजे तसं आपण टाकू शकतो. आता मी इथे दोन चमचे टाकले, आता दोन चमचे कॉर्नफ्लोअर टाकणार आहे मी ह्याच्यात आणि हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला चांगलं. आता सगळं मिक्स करून घेऊ. हे बघा चांगलं असं मिक्स करून घेतले मी सगळं. आता याच्या आपल्याला छोटे छोटे असे बॉल बनवायचे, जसं पाहिजे तसं बनवू शकता तुम्ही. असं असं हे बघा असे मी सगळं आता बनवून घेते. हे बघा असे बनवून घेतलेत मी. आता यांना तळून घेऊ. हे बघा इथं कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं मी. आता याच्यामध्ये सोडते मी एक एक आपले manchurian मस्त असे. आणि तेल पण असं मस्त गरम झालं बघा. तीन चार सोडणार आहे मी. आणि मी हे तळून झालं का मस्त बाकीचे तळून घेईल. हे बघा असे आलटीपलटी करून मी असं मस्त तळून घेते यांना. हे बघा किती मस्त कलर आलाय. आपल्याला चांगलं तळून घ्यायचे तसे मस्त असे कुरकुरीत. हे बघा असे चांगले तळून घेतलं का यांना काढून घेईल मी बाहेर. हे बघा मस्त तळले गेलेत. आता मी यांना काढून घेते बघा आणि बाकीचे पण सगळे असे तळते. हे बघा manchurian तळून घेतले. तर त्याच्यातलं तेल पण काढून घेतले मी थोडंसं आणि याच्यात थोडं तेल ठेवले. आता याच्यात टाकणार आहे मी बारीक चिरलेला कांदा. कांदा टाकून घेतला का मग याच्यात टाकणार आहे मी अद्रक, हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट करून घेतली ती. हे पण आपल्याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. हे बघा अद्रक, मिरची आणि लसूण आणि कांदा मी चांगला असं परतून घेतला. आता इथं बारीक चिरून घेतली बघा शिमला मिरची, ही पण घेतली आहे. आता हे पण आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे बघा तेलामध्ये. हे बघा शिमला मिरची पण चांगली अशी परतून घेतली आणि ज्याच्यामध्ये मी manchurian चं बघा असं मिक्स केलं होतं मिश्रण, त्याच्यात मी पाणी टाकून असं घोळ बनवून घेतलाय. हे पण आपल्याला याच्यात टाकायचं आहे. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे बघा काळे मिरे बारीक कुटून घेतलेत आणि मीठ टाकायचंय. आणि इथे मी एक चमचा केचप घेतलंय, हे पण टाकायचंय. आणि शेजवान चटणी एक चमचा. आणि आता याच्यात टाकते मी एक चमचा सोया सॉस. बघा इथे डार्क सोया सॉस घेतलाय मी एक चमचा. आता हे पण आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यात टाकायचं आहे मला नंतर इथे मी कॉर्नफ्लोअर घेतलाय बघा वाटीमध्ये, म्हणजे एक दीड चमचा कॉर्नफ्लोअर घेतला, त्याच्यात पाणी टाकून याचा आपल्याला घोळ बनवून घ्यायचा आहे. हे बघा त्याच्यात पाणी टाकते मी.
आणि याचा आपल्याला घोळ बनवून घ्यायचा चांगला. हे बघा इथे मी कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी टाकून याचा घोळ बनवून घेतला, ते पण टाकायचं आपल्याला याच्यात. आणि आता चांगले मी मिक्स करून याला खळखळून उकळी येऊ द्यायची. मी याच्यात टाकणार आहे मी तळून घेतलेले manchurian. तुम्हाला जर manchurian मध्ये कलर टाकायचा तर टाकू शकता, मी काय टाकलं नाही आहे, असंच केलं नॉर्मल. मस्त अशी खळखळून उकळी आली बघा आपल्या सूपला पण ग्रेव्ही. आता याच्यात टाकणार आहे बघा मी तळून घेतलेले manchurian, सात पाच सहा टाकणार आहे, पाच सहा असे ठेवणार आहे, जसं पाहिजे तसं आपण खाऊ शकतो. हे बघा, हे बघा किती मस्त असे बनलेत की नाही आपले manchurian. आता मी याला हलकंसं असं हे करून एक मिनटं आणि मग गॅस बंद करणार आहे. हे बघा आपलं मस्त manchurian ग्रेव्हीवाला तयार झालं आहे बघा, किती मस्त सूप पण तयार झाला आहे मस्त. आपल्याला जसं काय सर्दी खोकला झाला का त्याच्यासाठी प्यायला पण मस्त आहे बघा गरमागरम. आता मी गॅस करते बंद. तयार आहेत बघा आपले गरमागरम manchurian ग्रेव्हीवाले. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.